SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पी एल ग्रुप गणेशोत्सव तिसऱ्या आरतीचा मान राजेशजी जयस्वाल व उद्योजक अंकुश धोंगडे यांना. सविस्तर वृत्त असे. रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, युवा नेते नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 21 वर्षांपासून सातपूर कॉलनी येथील आनंद छाया स्टॉप या परिसरात गणेशोत्सव साजरा केला जातो. दरवर्षी नवनवीन धार्मिक देखावे हे गणेश भक्तांसाठी साजरे केले जात असतात. त्याच अनुषंगाने यावर्षी 2025च्या गणेशोत्सवाप्रसंगी अध्यक्ष सुनील गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली राजस्थान येथील श्री खाटूश्याम यांचा देखावा पी एल ग्रुप मंडळाने सादर केला आहे. त्याच अनुषंगाने काल रात्रीच्या आरतीचा मान कॅनरा बँकेचे व्यवस्थापक श्री राजेशजी जयस्वाल व उद्योजक अंकुश धोंगडे यांना देण्यात आला. अध्यक्ष सुनील गायकवाड यांतर्फे मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मान्यवरांनी शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
जसं की सरांनी सांगितलं, माझं पण नाना भाऊंना खूप खूप धन्यवाद आहे. त्यांनी मागच्या वर्षी आणि या वर्षी पण मला इथं हा सन्मान दिला आहे, त्याच्यासाठी खूप खूप आभार आपला. हा एक सामाजिक कार्यक्रम करताना खूप आपल्याला काय आहे ना की समाजासाठी काहीतरी आपण करू, पहिले ही विचार यावा लागतं. ते विचार आल्यानंतर आपण कसं काय त्याला हे मूर्तरूप देऊ, त्याच्यासाठी खूप खूप विचार करून, खूप खूप प्रयत्न करून असं काही एक प्रोग्राम आपण साजरा करू शकतो. आणि त्याच्यासाठी आपल्या नाना भाऊंना खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. आणि या प्रोग्रामासाठी, या मंडपासाठी, या पूर्ण जे आपले कार्यक्रम आहे यासाठी जे जे लोक आपले छोटे किंवा मोठे योगदान दिले आहे त्यांना सर्वांना मनपूर्वक आभार. आणि असंच आपण एक मित्र राहू, एकत्र राहून समाजाला एक क्या बोलते उसको, एकता लेके आए समाज में. और इसके साथ मैं अपना
आरतीसाठी संधी दिली आणि सर्व भाविकांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तसेच सामाजिक कार्यकर्ते मनोज आहिरे यांनी देखील यावेळी अधिक माहिती दिली व आभार मानले.
वर्षी आई जगदंबेच्या वणीच्या गडावरचा देखावा या ठिकाणी सादर केला होता. तत्पूर्वी वैष्णोदेवीचा या ठिकाणी गड उभारला होता. तत्पूर्वी मागच्या वर्षी आपण खंडोबा महाराजांचा या ठिकाणी जेजुरी गड उभारला होता आणि आज या ठिकाणी आपण खाटू श्याम यांचा देखावा सादर केलेला आहे. आणि निश्चितच मला विश्वास आहे, पुढील वर्षी देखील एक आणखी एक धार्मिक सामाजिक असा विषय असेल आणि निश्चितच त्या विषयाला पूर्ण न्याय द्यायचं काम PL group मित्रमंडळ गणेशोत्सव निश्चितच करेल, अशी सगळ्या गणेश भक्तांची भावना लक्षात घेऊन या ठिकाणी कामकाज होईल. या ठिकाणी प्रमुख पाहुणे यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी हजेरी लावली श्यामबाबांच्या चरणी, त्यांचा मंडळातर्फे, PL ग्रुपतर्फे मी खूप खूप आभार मानतो. आणि ज्यांचा ज्यांचा आज वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि खाटू श्याम त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करतील अशी मी बाबांच्या प्रार्थना करतो. बोला श्याम बाबा की.
या प्रसंगी दीपक नानाजी लोंढे, मनोज आहिरे, रोहन पाटील, अझर शेख, संजय जगताप, रविमामा पालवे, विनायक साताळे, किरण साळवे, दीपक उबाळे, नाना जाधव, कमलेश पगारे यांसह PL group सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान आरतीवेळी गणेश बत्तीसे व शरद काळे यांचा जन्मदिवस असल्याने या सत्कार मूर्तींचा देखील PL ग्रुपतर्फे सत्कार करण्यात आला. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.